एक ऐतिहासिक निवडणूक आहे आणि ह्या ऐतिहासिक निवडणुकीला आपण सगळेजण सामोरे जात आहोत. खरं तर देशामध्ये ज्या वेळेला सत्तांतर झालं त्याच्यानंतर जर का कोणती निवडणूक होऊ घातलेली असेल तर ती ही लोकसभा निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी ही खूप महत्त्वाची आहे आणि आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची लढाई म्हणून आज आपण ह्या ठिकाणी या निवडणुकीकडे पाहतो आहोत. आज ज्या ठिकाणी ही सभा किंवा हा जो दौरा आपण आयोजित केलेला आहे, जी संपन्न होत आहे, साहेब हे ठिकाण एक वेगळीच आठवण या निमित्ताने या ठिकाणी देऊन जातं की स्वर्गीय आबासाहेबांच्या जेवढ्या सभा या ठिकाणी झालेल्या आहेत ते याच ठिकाणावरती झालेल्या आहेत आणि म्हणून आपल्यासुद्धा प्रचाराची सभा आज ह्याच ठिकाणी होत असताना आम्हा सगळ्यांना मनस्वी आनंद ह्या निमित्ताने होत आहे. ज्या वेळेला स्वर्गीय आबा जिल्हा परिषदेसाठी ह्या नाते विभागातनं ज्या वेळेला उभे राहिले होते त्याच्यानंतर ते आमदार झाले, पण साहेब ह्या भागातनं त्यांना 500हून अधिक लीड ह्या गावाने दिलेला होता आणि ह्या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषद सदस्यत्व या ठिकाणी सदस्यत्व घेऊन काम केलेलं होतं आणि त्याचाच आज आपल्याला प्रत्यय या ठिकाणी आलेला आहे. आणि निश्चितपणानं या ठिकाणी जितके उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा मी आपल्याला विश्वास देते की आपल्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं या भागातनं 500पेक्षा अधिक मतदान आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं होईल, हा विश्वास आपल्या सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना आज देत आहे. आज बहुसंख्येने या ठिकाणी जितकी लोकं उपस्थित आहेत त्याच्यामध्ये साहेब अर्धी लोकं ही आदरणीय उद्धव साहेबांवर प्रेम करणारी लोकं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर आदरणीय स्वर्गीय आबांवर प्रेम करणारे लोकं या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ज्या वेळेला दोन्हीही निष्ठावंत लोकं एकत्र येतात त्यावेळेला नक्कीच विजयाचा या ठिकाणी पताका हा खूप सन्मानाने डौलाशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आवर्जून या माध्यमातून मी सांगते. आज फार काही बोलणार नाही कारण आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला खूप मोलाचं आहे. आपण सगळ्यांनी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही जी निवडणूक आहे ही लोकशाही वाचवण्यासाठी आहे, हे संविधान वाचवण्यासाठी आहे आणि म्हणून गीते साहेबांना मत म्हणजे लोकशाहीला मत आणि गीते साहेबांना मत म्हणजे संविधानाला मत, हेच मनाशी खुणगाठ बांधून आपल्याला येत्या 7 तारखेला मतदान करायचं आहे. आपल्या सगळ्यांना आपली निशाणी माहिती आहे काय? मोठ्याने हाच आवाज आपल्याला घराघरात पोहोचवायचा आहे आणि निश्चितपणानं मला खात्री आहे त्या कोपऱ्यातनं आवाज नाही आला. हो, आपली निशाणी काय आहे? अजून पण नाही, आपल्याला अपेक्षित आहे तसं नाही. एकदाच आता शेवटचं विषय, आपली निशाणी काय? हा आवाज प्रत्येक घराघरात पोहोचवला पाहिजे आणि मला खात्री आहे की आदरणीय गीते साहेबांसारखा अत्यंत क्लीन इमेज असणारी व्यक्ती, नॉन करप्ट व्यक्ती या ठिकाणी संसदेमध्ये आपण सगळेजण सन्मानाने पाठवणार आहोत.
साहेबांचं काम हे आपण जवळून पाहिलेलं आहे. मी ज्या वेळेला नगराध्यक्ष झाले त्यावेळेला सुद्धा साहेबांकडून जे माझं कौतुक होत असताना कशा पद्धतीचं काम माझ्या हातून झालं पाहिजे ह्याचं विशेष सूचना या साहेबांकडून मला आलेल्या होत्या. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की साहेब ह्या ठिकाणी निवडून आल्यानंतर ह्या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. इतकंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.